मित्रांनो, ही सातारमधली तीच विहीर आहे जिथं छावा मूवीचं शूटिंग झालं होतं. तर आज आपण बघणार आहे सातारमधली फेमस बारा मोटाची विहीर.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे सातारमध्ये आणि सातारमधली फेमस विहीर बारा मोटाची विहीर पाहण्यासाठी आलेलो आहे.
मित्रांनो, ही विहीर अगोदरच फेमस होती त्याच्या बांधकामामुळे आणि भव्य आकारामुळे, आणि आता छावा मूवीची शूटिंग झाल्यामुळं आणखीनच ती फेमस झाली, त्यामुळे आम्ही पण भेटायला गेलो.
तर एका वेळेस बारा मोठी चालत होते, कशी असेल ती विहीर? माझ्या पाठीमागे बघता ही ती विहीर आहे सातारमधली फेमस लिंबची बारा मोठ्याची विहीर पाहण्यासाठी. ही शिवकालीन विहीर आहे म्हणतात आणि भरपूर मोठी. तर बघूया आता कसं आहे त्याची कंडिशन, पाणी वगैरे आहे का नाही. भरपूर टुरिस्ट येतात पाहण्यासाठी. मी पण एकदा व्हिडिओ पाहिलेला, म्हटलं चला जाऊन बघूया कशी. मित्रांनो, अशी ही एंट्री इथं. इथं बघू शकता कशी नावं लिहिलेत. वाव, कसं जबरदस्त सीन आहे बघ.
मित्रांनो, हे पहिल्यांदा पाहिलं तर मला वाटलं आपण एखादा राजवाड्यात वगैरेच आलोय, पण विहिरीच्या आतमध्येच हे कलाकुसरी, आतमध्येच राजवाडा टाईप बनवलेला आहे.
इथं तीन मोठीत, इकडच्या साईडला तीन मोठीत. मित्रांनो, हे जे आरो दाखवले इथं सिंहासना टाईप बनवलेलं आहे. मग इकडे तीन मोठीत, इकडे तीन आहेत.
मित्रांनो, याचं बांधकाम बघितलं तर एकदम एका महाला टाईपच बनवलेलं आहे. आणि पाणी बघू शकता, पाणी पण भरपूर आहे विहिरीला. बघू शकता कसं जबरदस्त, म्हणजे विहिरीच्या आतमध्ये महाल असं बनवलेलं आहे आणि बांधकाम बघू शकता.
मित्रांनो, मोठ्यातलं पाणी इथून येत आहे.
मित्रांनो, इथून जो खालचा मधला पोर्शन आहे तिथं एंट्री केली जाते. वरून एक रस्ता आहे, खालून एक रस्ता आहे.
मित्रांनो, आता आत जाऊन बघूया खाली कसं आहे नक्की. पाणी तर भरपूर आहे विहिरीला. बारा मोठ्याची विहीर, किती मोठी विहीर आहे. इथून एंट्री मित्रांनो. तर बघू शकता कसं लिहिलेलं आहे.
मित्रांनो, हाच तो पोर्शन इथं शूटिंग झालं होतं छावा मूवीचं. इथं संभाजी महाराज अभिषेक करत होते शिवपिंडीचा.
वरती बघ कसं आहे.
हाच तो पोर्शन, याच पार्टमध्ये ते शूट झालं होतं. तुम्हाला दाखवतो ते. मित्रांनो, ज्यावेळेस शूटिंग झालं त्यावेळेस हे दोन्ही साईडचे भरलेले होते आणि ज्यावेळेस हे भरतं त्यावेळेस इकडच्या साईडच्या मोठी चालू होतात. ओके, आहे ना, बघू शकता कसं जबरदस्त एकदम.
इकडच्या साईडला बघ कसं आहे. चला आतमध्ये बघूया. अजून पण पाणी भरपूर आहे. वर जायला आतमध्ये गुफा आहेत म्हणतोय. चला वर पण जाऊन बघूया, आधी खाली बघूया काय.
काय पण म्हणा मित्रांनो, हे बांधकाम एकदम जबरदस्त आहे विहिरीचं. बघा, एक पण दगड बिगड हललेला नाही, मस्त एकदम नादखुळा. मित्रांनो, जे महालासारखं बनवलेलं आहे त्याला एंट्री इथून आहे आणि वरून पण एक एंट्री. चला आतमध्ये जाऊया. आत्ता सध्या तर याच्यामध्ये अंधार आहे, टॉर्च लावला जरा. बघू शकता पायऱ्या कशा आहेत, जागेवर वळण आहेत. आणि फायनली आपण पोहोचलेलो आहे. वाव, इथं खांबावर बघा कसलं कोरलेलं आहे जबरदस्त.
इथून पण खाली जायला रोड आहे. आता आपण इथनं वर आलो.
मित्रांनो, या पोर्शन मधून आपल्याला दोन्ही साईडचं बघता येते. विहिरीच्या या साईडला किती पाणी आणि जे आपण बघाशी बघितलं जिथं महाराजांचा सीन झालेला आहे तिथला पण भाग आपल्याला इथून पाहायला मिळतो. बघू शकता, दाखवतो मी तुम्हाला आता.
काही जबरत आहे ना.
बघा, हा पण दिसतो आपल्याला पार्ट इथून.
बघू शकता.
आणि इथं देखरेखीसाठी थोडक्यात बनवलेलं दिसतंय.
हत्ती घोडे वर
चला.
जबरत आहे बरं.
हा मित्रांनो, इथं टॉपला आलो विहिरीच्या. इथं सिंहासना टाईप आहे. इथं बसून देखरेख करत असतील बहुतेक. मोठे बघू शकता कसे. इथं एक मोठ, इथं एक मोठ, इथं एक, अशा मोठे होते. त्या सिंहासनाच्या खालनं पण मध्ये जायला रोड आहे, म्हणजे आपण लक्ष ठेवू शकतो. गणपतीचा फोटो आहे, मूर्ती इथं, गणपती बाप्पा मोरया.
गरजते.
गरज ते पाऊस लय येणार भाऊ.
अरे बापरे.
हो, खालनं बी इथं यायला रोड आहे. हे बघ कसलं मस्त आहे.
हा, शिलालेख.
कसं आहे खाली?
इथं निघली का शूटिंग त्याची?
हम्म.
खाली मग महादेवाचं मंदिर आहे का याच्या खाली?
इथं नाही, ते दुसरं दुसरीकडे. जुन्या काळात केलेलं बांधकाम दिसतंय एकदम. बघू शकता कसं दगडात कोरलेलं आहे सगळं. जॉईंट दिसत नाही कुठं. जबरदस्त एकदम. तर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओसाठी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. चला, बाय बाय.